नमस्कार मंडळी, नामातच सर्वस्व आहे अशी शिकवण महाराजांनी दिली. देवाला प्राप्त करायचं असेल तर शरणागती हवी, पण ही शरणागती कशी साधायची? मीपणा कसा घालवायचा? श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन 6 फेब्रुवारी. नामस्मरण, शरणागती आणि भगवत प्राप्ती. भगवत प्राप्तीला शरणागतीशिवाय मार्ग नाही. Sharanagati mhanje kay? तर मी कर्ता हा अभिमान सोडून सर्व काही माझा Shriram च करत आहे ही दृढ भावना निर्माण होणं. इतर कोणत्याही साधनेत मी काहीतरी करतोय हा अहंकार येऊ शकतो, पण रामनाम हे असं साधन आहे जिथे मीपणाला जागाच नाही. महाराज म्हणतात मी नाम घेतो हे म्हणणे सुद्धा चुकीचे आहे, कारण नामाचे स्मरण होत असते, ते आपल्या इच्छेने करून जमत नाही. जिथे स्वतःचे कर्तृत्व उरत नाही तिथेच खरी शरणागती सुरू होते. प्रवचनात एक खूप छान उदाहरण दिलं आहे. एखादी गाडी वेगात चालवणं सोपं असतं, पण तीच गाडी अत्यंत सावकाश चालवणं कठीण जातं. त्याचप्रमाणे संसारात सतत काहीतरी कृती करणं आपल्याला सोपं वाटतं, पण भगवंताचरणी शांत बसून काहीही न करणं म्हणजे सर्व भार त्याच्यावर टाकणं आपल्याला कठीण जातं. महाराज स्पष्ट सांगतात, देहबुद्धी गेल्याशिवाय शरणागती येत नाही. जोपर्यंत आपल्या मनात जगातील वैभवाची आसक्ती आहे तोपर्यंत परमात्मा दूरच राहतो. म्हणूनच प्रभू श्रीकृष्णाने उद्धवाला एकांतात जाऊन हरिचिंतन करायला सांगितलं होतं. व्यावहारिक सुखासाठी आपण देहाची धावपळ करतो, म्हणजे आपण सूक्ष्माकडून जडाकडे येतो. पण Shriram हा अत्यंत सूक्ष्म आहे, त्याला प्राप्त करण्यासाठी आपल्याला जड देहाकडून सूक्ष्माकडे जावे लागेल. महाराज म्हणतात, नाम हे असे साधन आहे जे जड देहाशी जोडलेले आहे, पण त्याचा संबंध थेट त्या सूक्ष्म परमात्म्याशी आहे. म्हणून नामाचा आधार घेतल्याशिवाय त्या सूक्ष्म रामापर्यंत पोहोचता येत नाही. शेवटी एकच गोष्ट लक्षात घ्या, अनन्यतेशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. जेव्हा आपण पूर्णपणे रामाचे होतो तेव्हाच खरी भक्ती प्रकट होते. आजच्या धावपळीच्या युगात आपण फक्त एकच करू शकतो, जे काही करतोय ते रामाला अर्पण करणे आणि अखंड नामस्मरण करणे. महाराजांच्या भाषेत सांगायचं तर रामाचा मी आणि माझे जे काही आहे ते रामाचे, ही भावना ठेवणं म्हणजेच शरणागती. तुम्हाला हे महाराजांचे विचार कसे वाटले कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja & Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा.